Ramdas पाटलांचा मुलगा Ganesh, तो एकटाच पण फारच हुशार होता. लहानपणापासूनच त्याच्यावर एक गुप्त रहस्य होतं, ते म्हणजे त्याचं स्वतःचं मनुष्यगण. हे रहस्य फक्त त्याच्या आईबाबाला माहीत होतं. रामदास पाटलाने ही गोष्ट नेहमीच लपवून ठेवली की त्याचा मनुष्यगण आहे हे त्याला देखील माहीत नव्हतं. पाटलांनी Ganeshला लहानपणापासूनच जोपासलं, कारण मनुष्यगण असणाऱ्यांना भूतं दिसतात. Ganesh शाळेत खूपच हुशार, पण त्याच्या गावात शाळा फक्त 7वीपर्यंत होती. त्याला आता शहरात जावं लागणार होतं. आणि यावर पाटलांना प्रश्न पडला की आतापर्यंत तर Ganesh बाहेर कधी गेलाच नाही, मग हा एकटा राहणार तरी कसा? खूप विचार केल्यानंतर पाटलाने असं ठरवलं, Ganeshला आता शहरातल्या हॉस्टेलमध्ये ठेवायचं. पण त्याच्या मनुष्यगणामुळं आता त्याला नवीन ठिकाणी कसं सामोरे जावं लागेल हे पाहणं खरंच थरारक असेल. तर विदर्भाच्या एका छोट्याशा शहरात एका सरकारी शाळेचं जुनं हॉस्टेल होतं. भलं मोठं 3 मजली, लाल विटांचं बांधकाम आणि भोवती जंगली झाडं. समोरच भलं मोठं मैदान, जे नेहमीच अंधारात हरवलेलं वाटायचं. तिथेच थोड्या अंतरावर गावाची हद्द संपायची. तर त्या दिवशी संध्याकाळी Ganeshचे बाबा त्याला तिथं सोडायला आले. Ganesh फक्त 15 वर्षांचा, सडपातळ अंग, डोळ्यात थोडी भीती आणि थोडी उत्सुकताही, कारण तो पहिल्यांदाच गावाबाहेर शिकायला आणि राहायला जात होता. बाबांनी त्याचे कपडे, पुस्तकं एका जुन्या ट्रंकमध्ये ठेवलेले होते. हॉस्टेलच्या गेटपाशी ते दोघंही येऊन थांबले आणि बाबा म्हणाले, गणा, आता इथून पुढे काही महिने तुला इथेच राहायचंय. Ganesh शांतपणे मान हलवतो. त्याच्या डोळ्यातलं पाणी तो लपवण्याचा प्रयत्न करीत होता. हॉस्टेलचं गेट एकदम जुनं आणि गंजलेलं. ते उघडलं की कर्णकर्कश असा आवाज आला. आवाज इतका वेगळा की जणू कोणी आतून नाराज झालंय आणि त्याला असं सांगतंय की आतमध्ये येऊ नकोस. Ganesh आणि त्याचे बाबा आतमध्ये गेले. आतल्या दालनात पाय ठेवल्या क्षणी Ganeshला काहीतरी वेगळंच जाणवलं. एक थंड झुळूक त्याच्या अंगावर आदळली. जणू काही हवेत काहीतरी वेगळंच होतं. पण तो गप्प राहिला. कदाचित भीतीनं भास होत असेल असं त्यानं मनातच म्हटलं.
हॉस्टेलच्या वॉर्डनकडे नाव नोंदवून झालं. त्यांनी त्याला दुसऱ्या मजल्यावरच्या खोलीत दाखवलं. ती खोली 4 मुलांची. त्यामध्ये 3 आधीपासूनच होते. एक दादू, एक सतीश आणि एक नवीनच आलेला रवी. रवी आणि गणेश लगेच मित्र झाले. रवी थोडा बोलका होता आणि गणेश थोडा शांत, पण दोघांमध्ये काहीतरी जुळलं असावं. पहिली संध्याकाळ एकदम मजेत गेली. मुलं क्रिकेट, गप्पा आणि हशा करत होती. गणेशला हळूहळू वाटायला लागलं की सगळं काही ठीक होईल. रात्रीच्या जेवणानंतर सर्व मुले आपापल्या पलंगावर गेली. घड्याळात 10 वाजले होते. बाहेर वेगाचा वारा सुटला आणि त्या वाऱ्याने खिडक्या करकर असा आवाज करत होत्या. वरच्या झाडांच्या फांद्या भिंतींवर सावल्या टाकायच्या, हलणाऱ्या आणि वाकड्या तिकड्या. गणेशला झोप लागतच नव्हती. डोळे मिटले की एकच विचार, घर आणि आई. तो पलंगावर उलटसुलट वळतोय. तेवढ्यात एक आवाज आला. त्याने जरा आवाजाचा कानोसा घेतला तर तो आवाज पायातल्या पैंजणांचा होता. तो आवाज हळूहळू जवळ येणारा. खोल्यांबाहेरच्या कॉरिडॉरमध्ये तो आवाज अगदी स्पष्ट ऐकू येत होता. गणेश आता उठून बसला. त्याच्या बाजूलाच रवी झोपलेला. बाकीचे दोघे घोरत होते. गणेश आता कान टवकारून ऐकू लागला. आवाज कॉरिडॉरमधून येत त्याच्या दरवाजाजवळ येऊन थांबत होता. तो त्या आवाजाच्या दिशेने पाहू लागला. थोडा वेळ शांतता आणि मग कर्कश असा आवाज करत दरवाजाचं हँडल हललं. गणेशचं हृदय जोरात धडधडू लागलं. कुणीतरी बाहेर आहे का? तो थरथरत विचारणार इतक्या दरवाजा थोडासा ढकलला गेला. दरवाजामागे काहीही दिसलं नाही, फक्त अंधार. तेवढ्यात थंडगार वारा आतमध्ये आला आणि त्याची चादर उडून बाजूला गेली. गणेशचा श्वास अडखळला. त्याने थोडं धैर्य एकवटून दरवाजा पुन्हा बंद केला आणि परत पलंगावर येऊन झोपला. तो मनातच म्हणाला, कदाचित कोणीतरी खोड्या काढतोय. पण त्याच्या मनातली भीती मात्र आता वाढतच गेली. घड्याळात आता 12 वाजले. सर्वजण गाढ झोपलेले होते. गणेशला मात्र पुन्हा तोच आवाज ऐकू आला. यावेळी मात्र तो अगदी त्याच्या पलंगाजवळच. पैंजणांचा मंद आवाज आणि सोबतच हलकीशी कुजबूज. जणू दोन जण हळू आवाजात काहीतरी बोलतायत, पण त्यांचे शब्द ओळखता येत नव्हते. गणेश थरथरतच उठला आणि त्याने हळूहळू शेजारचे पडदे बाजूला केले, पण तिथे कोणीही नव्हतं.
त्याने पुन्हा पडदे बंद केले आणि पुन्हा पलंगाकडे वळाला. तेवढ्यात त्याच्या उजव्या कानाशी अगदी हळूसा आवाज आला, Ganesh, झोपला नाहीस? Ganeshने झटकन मागे पाहिलं, पण तिथे कुणीही नव्हतं. त्याला वाटलं मला भास होत आहेत. त्याचं शरीर थंड पडलं. त्याने चादर डोक्यावर घेतली आणि डोळे घट्ट मिटले. ही रात्र पटकन सरावी एवढंच त्याला वाटत होतं. थोड्या वेळाने त्याला झोप लागली. आता सकाळ झाली होती. Ganesh मात्र अजूनही पहिल्या रात्रीच्या विचारात हरवलेला होता. त्याला कालचा पैंजरांचा आवाज आता अजिबात विसरता येत नव्हता. तो रवीला सगळं काही सांगायचं ठरवतो. रवी खोलीत बसून शाळेचं काहीतरी काम करत होता. Ganesh थोडा संकोच करत म्हणाला, अरे रवी, काल रात्री काहीतरी विचित्र झालं. रवीने भुवया उंचावल्या. काय रे, काय झालं? Ganeshने सर्व काही त्याला सांगितलं. दरवाजाजवळच्या पैंजरांचा आवाज, दरवाजाचा हँडल हलणं आणि कोणीतरी आपलं नाव घेणं. रवी शांतपणे ऐकत होता. क्षणभर काही न बोलता तो म्हणाला, अरे वेड्या, तुझी पहिलीच रात्र होती ना, म्हणून तुला असा भास झाला असेल. आणि तूच तर सांगत होता की तू याआधी घराच्या बाहेर कधी राहिला नाहीस. मी पण गेल्या 2 वर्षांपासून इथेच राहतो, मला तर तसं काही जाणवलं नाही. नक्कीच तुला भास झाला असेल. Ganesh मात्र त्यावर काहीही बोलला नाही. त्याला आतून वाटत होतं हा नक्कीच भास नसावा. तो आवाज, तो वारा, ते त्याने स्पष्ट ऐकलं होतं. पण रवीला सांगून काहीही उपयोग नव्हता हे त्याला कळालं. त्याने तो विषय सोडून दिला. दिवसभर अभ्यास, खेळ आणि गप्पा चालू होत्या. संध्याकाळी Ganeshने ठरवलं, आज काहीही झालं तरी एकदम शांत राहायचं, अजिबात भीती दाखवायची नाही. रात्री पुन्हा हॉस्टेल शांत झालं. बाहेर वारा सुटला. जुन्या झाडांच्या फांद्या खिडकीवर आपटत होत्या आणि कधीकधी खिडकीच्या फटीतून हवेचा आवाज येत होता. Ganesh पलंगावर झोपलेला आणि रवी त्याच्या शेजारीच घोरत होता. थोड्याच वेळात हॉस्टेलमधील सर्व दिवे बंद झाले. अंधार आता गडद झाला. फक्त कॉरिडॉरच्या टोकाला एक पिवळा बल्ब लुकलुकत होता. रात्रीच्या 1चा सुमार आणि Ganesh झोपेतून दचकूनच जागा झाला. त्याच्या कानात काहीतरी अस्पष्ट आवाज आला, जणू काही पाण्याचे थेंब टपकतायत, अगदी तसाच.
पण तो आवाज बाहेरून येत होता, बाथरूमच्या दिशेने. त्याने डोळे चोळले. आयला, कोणीतरी बाथरूममध्ये आहे का? त्याने मनोमन विचार केला. त्याला थोडं लघवीसुद्धा लागली होती. त्याने रवीला हळूच हलवून उठवण्याचा प्रयत्न केला. रवी, अरे चल ना माझ्यासोबत. पण रवी मात्र गाढ झोपेत. Ganeshने दोनदा आवाज दिला, पण तो अजिबात हललाही नाही. त्यावर Ganesh म्हणाला, ठीक आहे, मी एकटाच जाऊन येतो. तो हळूहळू दरवाजा उघडतो. कॉरिडॉर पूर्णपणे काळोखात बुडालेला. फक्त लांबच्या टोकाला एकच बल्ब मंदपणे झुळझुळतोय. वारा आत येतोय आणि पडदे हळूवार हलतायत. Ganesh पायावर चप्पल चढवतो आणि हळूहळू चालू लागतो. त्याचे प्रत्येक पाऊल कॉरिडॉरमध्ये प्रतिध्वनीसारखं ऐकू येत. ठक ठक ठक. दर 2-3 पावलाला त्याला वाटायचं जणू कुणीतरी मागे चालतंय. पण वळून पाहिलं की मागे फक्त अंधार असायचा. हट, शक्य नाही, मी फक्त कल्पना करतोय, तो स्वतःला समजवत म्हणाला. बाथरूमपर्यंत पोहोचायला आता काहीच पावले उरली असावीत. तो अचानक थांबला. आता तो आवाज जरा वेगळाच झाला. Ganeshच्या अंगावर काटा आला. तो आवाज पैंजणांचा होता. तीच पैंजणं जी काल रात्री वाजत होती. त्याच्या अंगातून थंडीचा झटका गेला. त्याने श्वास आवरला आणि धावतच बाथरूममध्ये शिरला. बाथरूमच्या आतमध्ये मंद प्रकाश, एकच ट्यूबलाईट अधूनमधून लुकलुकत होती. पाण्याच्या नळातून थेंब थेंब आवाज येत होता. Ganesh पटकन एका कोपऱ्यात गेला, आपलं काम उरकलं आणि हात धुवायला बेसिंगजवळ आला. त्याने आरशाकडे बघितलं. त्याचा स्वतःचा चेहरा एकदम पांढरा, घामेजलेला. तो स्वतःकडेच बघून म्हणाला, गण्या, काही नाही, सगळं काही व्यवस्थित आहे, तू उगाच घाबरतोयस. आणि तेवढ्यात आरशाच्या आतून काहीतरी हललं. त्याने तिकडे पुन्हा बघितलं, पण तिथे काहीही नव्हतं. पण जणू काही सावली त्याच्या मागे गेल्यासारखी त्याला वाटली होती. त्याने डोळे मोठे केले, आरशात पुन्हा पाहिलं. आता मात्र त्याला स्पष्ट दिसलं, कोणीतरी त्याच्या मागून सरकून जातंय. तो झटकन वळाला, पण पुन्हा मागे कोणीच नाही. फक्त थंड हवा आणि ओलसर भिंतींवरून वाहणारे पाण्याचे थेंब. Ganeshचा श्वास वेगाने चालू होता आणि त्याचे हात थरथरू लागले. त्याने आरशाकडे परत पाहिलं, पण आता तिथे काहीही नव्हतं, फक्त स्वतःचा चेहरा. काही नाही, स्वप्न असेल, तो कुजबुजला. पण आरशात त्याला स्वतःच्या खांद्यावरच एक हात ठेवलेला दिसला.
तो मोठ्याने किंचाळला, कोण आहे? आणि मागे वळून पाहिलं, पण मागे आताही कोणीच नव्हतं, ना त्याच्या खांद्यावर हात. आता तो चांगलाच घाबरला आणि बाथरूममधून वेड्यासारखा धावतच बाहेर पडला. त्याच्या पायाखालची चप्पल आपटत होती आणि त्याचा श्वास जोरात चालला होता. हॉलवेचा दरवाजा ढकलताच बाहेरचं दृश्य पाहून तो क्षणभर थबकला. सगळं काही बदललं होतं. कॉरिडॉर जणू एखाद्या वेगळ्याच काळात गेल्यासारखा दिसत होता. भिंतींवर जुन्या पाण्याचे डाग, छपरावर कोळ्यांची जाळं आणि मंद पिवळा उजेड हळूहळू लुकलुकत होता. प्रत्येक खोलीवर भलं मोठं जाडजूड लोखंडी कुलूप लावलेलं आणि सर्वत्र स्मशान शांतता, भयानक आणि निस्तब्ध. Ganesh थरथरतच पुढे गेला. हे कसं शक्य आहे? मी तर आताच आलो बाथरूममधून. त्याने पहिल्या रूमचा दरवाजा हलवून पाहिला, पण दरवाजा एकदम घट्ट बंद. दुसरा, तिसरा आणि चौथा, सगळ्यांवर कुलूप. त्याच्या कपाळावर घाम दाटला. तो श्वास अडकवतच पुटपुटला, सगळे कुठे गेलेत? आणि रवी कुठे गेला? कॉरिडॉरच्या टोकाला एक मंद प्रकाश चमकला. जणू एखादी कंदिलासारखी जुनी लाईट तिथे झुळझुळते. हवा अचानक थंड झाली. भिंतींवर सावल्या हलू लागल्या, जणू कोणी चालतंय आणि काहीतरी कुजबुजतंय. त्याने धावतच आपली खोली गाठली. दरवाजापाशी पोहोचल्यावर तो थांबला, कारण त्या दरवाजावरही भलं मोठं लोखंडी कुलूप लटकत होतं. नाही, हे खोटं आहे, तो जवळजवळ ओरडला. त्याने कुलूप ओढून पाहिलं, पण ते अजिबात हललं नाही. Ganesh मागे वळाला. कॉरिडॉर पूर्णपणे रिकामा, फक्त अंधार आणि थंड वारा. तेवढ्यात त्याच्या पायाखालील जमीन हलू लागली. त्याने दचकून उडी मारली. पायाखालून धुळीचा झोत वर आला आणि कुठून तरी मंद हसण्याचा आवाज त्याच्या कानी पडला. Ganeshचे डोळे मोठे झाले. कोण आहे तिथं? तो मोठ्याने किंचाळला, पण समोरून मात्र काहीही उत्तर आलं नाही. फक्त एक मंद पैंजणांचा आवाज पुन्हा ऐकू आला. Ganesh मागे सरकू लागला. त्याच्या डोळ्यासमोर आता अंधार नाचत होता. प्रकाश लुकलुकत होता. तो धावतच बाहेर पळाला, पण जिथून आला होता तिथे आता भिंत होती. सगळं काही उलटसुलट झालं होतं. कॉरिडॉरचा शेवट जणू काही नाहीसा झाला. फक्त बंद दरवाजे, बंद खिडक्या आणि हवेत काहीतरी गूढ थंडी. तो भांबावलेला उभाच होता आणि तेवढ्यात कुणीतरी अचानक त्याच्या पाठीवर हात ठेवला.
तो हात बर्फासारखा एकदम थंडगार. Ganeshच्या अंगातून विजेसारखा झटका गेला. त्याने थरथरतच मागे पाहिलं तर मागे रवी उभा होता. रवी! गणेश जवळजवळ रडतच म्हणाला, अरे हे काय चाललंय इथे? सगळं काही बदललंय, दरवाजे बंद आहेत, मला तर सगळं वेगळंच दिसतंय. रवी मात्र एकदम शांत, त्याच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते. थोड्या वेळाने तो मंद स्वरात म्हणाला, गण्या शांत हो, काहीही झालेलं नाही. बघ ना, सगळं अगदी पूर्वीसारखं आहे. अरे काय पूर्वीसारखं? बघ ना, हे कुलप, हे दरवाजे बंद आणि हा परिसर पण बदललाय. Ganeshने मागे वळून पाहिलं आणि तो थबकला. कॉरिडॉर पुन्हा आता पूर्वीसारखाच दिसत होता. स्वच्छ भिंती, लाईट्स चालू आणि दरवाजेही उघडे. सगळं काही अगदी सामान्य, जणू काहीच घडलं नव्हतं. Ganeshने डोळे चोळले. अरे हे कसं शक्य आहे? काही क्षणापूर्वी तर. रवीने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. गणेश, तू खूप थकला असशील, कालपासून झोप नाहीये ना, मेंदू गोंधळतोय. तुला फक्त भास होत आहेत, इथं तसलं काही नाही, अजिबात घाबरू नकोस, चल जाऊन झोपूयात. गणेश त्यावर काहीही बोलला नाही. तो फक्त रवीकडे पाहतच राहिला. त्याच्या मनात काहीतरी विचित्र होतं, पण त्या क्षणी त्याने तो विचार झटकून टाकला. रवीने त्याच्या हातावर हात ठेवला. चल झोपून घे, उद्या सगळं काही ठीक होईल. Ganeshने आजूबाजूला पाहिलं. रूममध्येही सगळं पूर्वीसारखंच होतं. पलंग, बॅगा, कपडे, खिडक्या. आणि रवी पुन्हा म्हणाला, अजिबात काहीच विचार करू नकोस, डोळे मीट, सगळं काही ठीक आहे. रवीने त्याच्या देखत डोळे मिटले आणि थोड्या वेळात पुन्हा डोळे उघडले. Ganeshला असं जाणवलं की रवी त्याच्या पलंगाजवळ उभा आहे, अजिबात हलत नाही आणि काहीही बोलत नाही, एकदम शांत. Ganeshने डोळे अर्धे उघडले. रवीचा चेहरा अंधारात अस्पष्ट दिसू लागला, पण त्या चेहऱ्यावर एक थंड हसू होतं. गणेश पुन्हा घाबरला, पण त्याच्या शरीराने आता साथ सोडली. जणू काही तो झोप आणि जागेपणाच्या मधोमध अडकला होता. रवी झुकून त्याच्या कानाजवळ काहीतरी कुजबुजला. गण्या, ही तर फक्त सुरुवात आहे. गणेश थरथरतच डोळे मिटतो. आता सकाळ झाली. कालची रात्र आठवून Ganeshच्या अंगावर काटे येऊ लागले की नक्की रात्री जे झालं ते खरोखर सत्य होतं की फक्त माझा भास. त्याला काहीही कळायला मार्ग नव्हता. गणेश दिवसभर बेचैन होता. सकाळपासूनच अंगात ताप भरलेला, कपाळावर घामाचे थेंब आणि मनात एक अदृश्य भीती. मागच्या दोन रात्रीचे अनुभव त्याच्या डोक्यात गरगरत होते.
प्रत्येक वेळी त्याने स्वतःला सांगितलं की हे सगळं भ्रम आहे, पण मन मात्र मानतच नव्हतं. वर्गात शिक्षक शिकवत होते, पण Ganeshचं लक्ष मात्र एका शब्दावरही नव्हतं. रवी शेजारी बसून त्याला गप्पा मारायचा प्रयत्न करत होता, पण Ganeshचा चेहरा पूर्ण उतरलेला, डोळे खोल गेलेले आणि त्याचे ओठ आता फिकट पडलेले. जणू काही रात्री झोप न झाल्याने त्याचा आत्माच कोमेजून गेला असावा. दुपारी तो जेवणालाही बसला नाही. मेसच्या भांड्यांचा आवाज, मुलांची गडबड आणि त्यात त्याला ऐकू येत होता फक्त तो धुसर पैंजणांचा आवाज. त्याने डोकं हलवलं. नाही नाही, आता हे सगळं संपलं पाहिजे. मला फक्त बास होत आहेत. भूतबीत काही बी नसतं या. तो हॉस्टेलच्या खाली गेला आणि बाबांना फोन केला. थरथरणाऱ्या आवाजात तो म्हणाला, बाबा, मला भीती वाटते, इथं काहीतरी बरोबर नाही. बाबांचा आवाज शांत आणि ठाम. हे बघ बाळा, अजिबात घाबरू नकोस. मी येतो उद्या सकाळीच, सगळं काही नीट होईल. Ganeshने हं असं म्हणून फोन ठेवला आणि शांत बसला. त्याला वाटलं आता कदाचित काहीच होणार नाही. पण त्याच्या आयुष्यातली ती तिसरी रात्र अजून यायची बाकी होती. रात्रीचं जेवण झालं. सगळे मुलं मस्ती करत होते. काही मोबाईलवर गेम खेळत होते आणि काही आपापला चहा पित होते. Ganesh मात्र शांतपणे आपल्या बेडवर पडला होता. घड्याळाचे काटे हळूहळू 12कडे वळत होते. बाहेर पूर्ण शांतता, फक्त पंख्यांचा आवाज आणि कधीमधी कुत्र्यांचं इवळणं. आता घड्याळात 12:30 वाजले. सर्व मुले झोपले होते, पण Ganeshला मात्र अजिबात झोपच लागत नाही. डोळे मिटले तरी मन जागच आहे. त्याचं हृदय धडधडतंय आणि अचानक त्याच्या कानात एक हलकासा आवाज घुमला, ठक ठक ठक. जणू कोणीतरी दरवाजावर टकटक करतंय. त्याने हळूच डोकं वर केलं. खोलीतील सगळे मुलं आता गाढ झोपले होते, फक्त तोच एकटा जागी. तो जाग्यावरच उठला. टकटक पुन्हा झाली. त्याचं हृदय घशात आलं. कशीबशी हिंमत एकवटून तो हळूहळू पुढे गेला आणि दरवाजा उघडला. दारासमोर एक लहानगा मुलगा उभा होता. त्याचं वय फार तर 14-15 वर्ष असावं. पांढरा शर्ट, नीटनेटका गणवेश आणि त्याच्या डोळ्यात गोंधळ. Ganeshने जरा धसकतच विचारलं, कोण आहेस तू आणि इथे एवढ्या रात्रीचं काय करतोयस? तो मुलगा अगदी हळू आवाजात म्हणाला, माझं नाव चेतन, माझा रूम नंबर सापडत नाही. Ganesh थोडा थांबला. Room number? त्यावर तो म्हणाला, तिसरा मजला, रूम नंबर 302. Ganesh चकित झाला. तिसरा मजला?
तो तर तिकडे कधी गेलाच नव्हता. उलट त्याला तर हे माहीतच नव्हतं की तिसऱ्या मजल्यावरही मुलं राहतात. नेहमी ऐकलेलं होतं की तिकडे फक्त स्टोर रूम आहेत आणि कोणालाही वर जायची अजिबात परवानगी नाही. पण चेतनचा चेहरा पाहून त्याला त्याच्यावर दया आली. चल, मी सोडतो तुला, तो म्हणाला आणि दोघंही हळूहळू जिन्यावरून वर जाऊ लागले. हॉस्टेलचा जिना अरुंद आणि अंधारलेला होता. वरच्या मजल्यावर दिवे बंद. फक्त कधीकधी खालच्या मजल्यावरून येणारा प्रकाश त्यांच्या पायाशी पडत होता. Ganeshच्या प्रत्येक पावलागणिक त्याचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. हवाही थंडगार झाली. गणेश चकित झाला. तिसऱ्या मजल्यावर पोहोचल्यावर तिथे एक भयानक शांतता होती. जणू काही सगळा काळ जागेवरच थांबला असावा. भिंतीवरची जाळी, धुळीचा थर आणि ओलसरपणाची दुर्गंधी. फार पुढे गेल्यावर त्यांना एका दरवाजावर लिहिलेलं दिसलं, रूम नंबर 302. Ganeshने दाराला हात लावला. दरवाजा किंचित उघडाच होता. तो म्हणाला, चेतन, तुझी खोली इथेच आहे बहुतेक. आणि त्याने दरवाजा हळूवार ढकलला. अंधारातल्या त्या खोलीतून थंड हवेचा झोत बाहेर आला. Ganeshने मोबाईलची टॉर्च लावली आणि क्षणात त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. खोलीच्या चारही भिंतींवर रक्ताचे भले मोठे ठिपके, जुन्या कपड्यांच्या गुंडाळ्या आणि मध्ये तुटलेला पलंग, त्यावर सुकलेली रक्ताची रेष. तेवढ्यात त्याच्या नाकात कुजलेल्या वासाचा झटका गेला. तो घाबरूनच मागे वळाला. अरे चेतन, इथे काहीतरी. पण त्याचा आवाज अर्धवटच थांबला. चेतन आता त्याच्यासमोर उभा नव्हता. तो थोडा मागे उभा होता, पण त्याचा चेहरा आता माणसासारखा दिसत नव्हता. त्याचे डोळे खोल गेलेले, ओठ काळसर आणि चेहऱ्यावर एक विद्रूप हास्य. त्याने हळूहळू डोळे वर केले आणि हळूवार म्हणाला, चल, तू पण आमच्यात ये. Ganeshचा किंचाळणारा आवाज त्या मजल्यावर दुमदुमला. त्याने मागे वळायचा प्रयत्न केला, पण दार आपोआप बंद झालं. आजूबाजूच्या लाईट्स आपोआपच झपझप चमकू लागल्या. खिडकीवरून वारा घुमला आणि खोलीतून फडके फडफडू लागले. गणेश एका कोपऱ्यात पळून गेला. डोळे घट्ट मिटले आणि देवाचं नाव घेतलं. थोड्या वेळानं सगळं काही शांत झालं. त्याने पुन्हा डोळे उघडले. खोली आता पूर्णपणे रिकामी होती. त्याने दार उघडलं आणि तिथून पळत पळतच खाली आला.
त्याला चांगलाच दम लागला होता. अंगावर घाम आणि भीतीचं ओझं. तो थेट आपल्या खोलीत शिरला, घट्ट दार लावलं आणि बेडवर थेट आडवा झाला. याही रात्री त्याला अजिबात झोप लागली नाही. थोडेसे डोळे मिटले की डोळ्यासमोर तो मुलगा चेतन आणि त्या खोलीतलं भयानक दृश्य दिसायचं. सकाळी सूर्यप्रकाश आत येत होता. गणेश मात्र अंगावर घामाने ओली झालेली चादर घेऊन तसाच थरथरत पडलेला होता. रवी झोपेतून उठला. काय रे, इतक्या लवकरच उठलास? गणेश मात्र काहीही उत्तर देऊ शकला नाही. त्याचे बाबा आलेले होते. ते थेट वॉर्डनच्या रूममध्ये गेले आणि तक्रार केली. सगळे शिक्षक जमा झाले. गणेशने त्यांना काल रात्रीचं सगळं काही सविस्तर सांगितलं. चेतन नावाचा मुलगा, तिसरा मजला आणि रक्तानं माखलेली खोली, सगळं काही. शिक्षक एकमेकांकडे पाहू लागले. एक म्हणाला, अरे गणेश, त्या तिसऱ्या मजल्यावर तर कुणीच राहत नाही. तिथं तर गेल्या 5 वर्षांपासून शोरूम आहेत आणि तू म्हणतोय रूम दिसली. त्यावर दुसरा शिक्षक म्हणाला, आणि रूम नंबर 302, ती रूम तर आगीत जळून गेली होती. तिथं काही विद्यार्थी मरणही पावले होते. म्हणून तर आम्ही तिसरा मजला बंद ठेवलाय आणि कोणालाही वर जायची परवानगी नाही. मग तू का गेलास? गणेशचा चेहरा फिकट पडला. त्याचे बाबा थोडे थांबून म्हणाले, सर, आपल्या गणेशचा मनुष्यगण आहे आणि त्यामुळे त्याला भूतं दिसतात. कदाचित त्याचमुळे त्याला ते वरच्या आत्मे दिसले असावेत. ते सर्वजण ते ऐकून गप्प झाले. गणेशही गप्पच होता. त्यांनी आपलं सामान घेतलं. बाबा त्याला बाहेर घेऊन गेले. चल, आता तुझं इथे राहणं ठीक नाही, तू आपल्या घरीच राहा. गेटपर्यंत आल्यानंतर गणेशने शेवटचं एकदा मागे पाहिलं. हॉस्टेलच्या गेटसमोर सर्व शिक्षक, रवी आणि त्याचे अजून काही मित्र उभे होते. ते त्याला बाय बाय करत होते आणि तेवढ्यात त्याचं लक्ष वर गेलं, तिसऱ्या मजल्यावर. तिथेही 4-5 मुलं उभे राहून त्याच्याकडे पाहून हात हलवत होते. पण त्यांचे चेहरे मात्र एकदम विद्रूप होते, जणू काही आगीत भाजलेले आणि त्यांच्या चेहऱ्यावरून मांसाचे लचके का लचकेच खाली पडत होते. ते पाहून गणेशच्या अंगावर पुन्हा काटा आला. त्याने थरथरतच पुन्हा पुढे पाहिलं. त्यानंतर मात्र रामदास पाटलांनी गणेशला कधीही बाहेर पाठवलं नाही. त्या हॉस्टेलची रात्र त्याला पुन्हा कधीही आठवली की त्याच्या अंगावर काटे यायचे. आता तो पुन्हा गावात आला. पण गावात आल्यावरही त्याच्या भूतांच्या अनुभवाचं सूत्र काही थांबलं नाही. त्याला आता वेगवेगळे अनुभव येऊ लागले.
तर मित्रांनो, Ganeshच्या पुढील अनुभवांची गोष्ट आपण नंतर कधीतरी बघू. हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. हा अनुभव जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे असेच थरारक अनुभव आणि bhaykatha मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.